दादा, नाव?
मी योगेश नाना टाकळकर.
व्यवसाय?
व्यवसाय माझा शेती साहेब.
पहिले या ठिकाणी शेतीला पूर्व पाणी कसं होतं?
पाणीच नव्हतं आम्हाला सुरुवातीला.
मग आता कसं काय एकंदरीत परिस्थिती शेतीच्या पाण्यासंदर्भात?
डिंबे धरणाचा हा जो कॅनल आलाय, ह्या कॅनलच्या माध्यमातून आमच्या अ, गावचं जे सोनारच तळ आहे त्या तळ्याला पाणी आणण्याचं काम नामदार साहेबांनी केलेलं आहे. त्याच्यानंतर त्या तळ्यामधून पाणी उचलण्याचं काम आमच्या सर्व शेतकरी बांधवांनी केलेलं आहे. त्याच्यानंतर आमचा हा जो प- परिसर आहे तो सुजलाम सुफलाम हा साहेबांच्याच माध्यमातून झालेला आहे.
साहेबांच्या माध्यम दिलीपराव वळसे पाटील साहेबांच्या माध्यमातून आपल्या गावामध्ये कोणकोणते विकास कामे झाले, काय सांगशाल तुम्ही?
विकास कामं सांगायलाच एवढी विकास कामं आहेत की गावात जे काही विकास झालाय तो फक्त साहेबांच्याच मुळे झालेला आहे. त्याच्यामुळे तुम्हाला विकास कामं सांगायची काय, आता पण भरपूर विकास कामं सध्या चालू आहेत आणि भविष्यातही साहेब आम्हाला विकास कामं देत राहतील याची आम्हाला शंभर टक्के खात्री आहे.
अ, टीकाकार टीका करतायत त्यांच्यावरती, काय सांगाल त्यांनी आणि त्यांनी बोलण्यास टाळलं आहे, काय सांगाल?
शेवटी- हो का, राजकारण हे राजकारणात टीका टिप्पणी ह्या होणार आहेत. प्रत्येक उमेदवार उभा आहे म्हणल्याच्या नंतर त्याच्यावर काय टीका करायची हे समोरचा उमेदवार ठरवून करतो. साहेबांना माहित नाही त्याच्यावरती काय टीका होणार आहे साहेबांवरती, त्याच्यामुळे ती त्याचा प्रश्न आला की टीका काय करायची काय नाही करायची. साहेबांचं काम आहे काम करायचं, साहेब काम करत राहतील, साहेब मागं हटण्याचं काम करणार नाहीत याची शंभर टक्के आम्हाला खात्री.
अ, युवकांमध्ये शरद पवारांची क्रेज आहे, काय सांगाल?
शंभर टक्के युवकांमध्ये शरद पवार साहेबांची क्रेज आहे आणि सर्व युवक शरद पवार साहेबांना मानतात. त्याचबरोबर हे आमच्या भागाचं नेतृत्व करणारे आमचे नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब यांच्याही पाठीमागे आमचा सर्व युवक वर्ग साहेबांबरोबर जसा उभा राहिला इथून माग, तसाच नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब यांच्या सोबतही उभा राहणार आहे आणि याची अ, शंभर टक्के खात्री आम्ही सर्व युवक मित्र देतो की आम्ही शंभर टक्के नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब यांच्या पाठीमागच राहणार आहोत.
धन्यवाद.
धन्यवाद.